नमस्कार, मी लक्ष्मीकांत सोनार, Amalner three सिक्स्टीच्या कार्यक्रमात राजकीय वेगवान जी गोष्ट असते ती आपल्यापर्यंत मिळावी यासाठी आमचा खटाटोप असतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओला आपले अमळनेरचे ज्येष्ठ पत्रकार तथा राजकीय विश्लेषक म्हणून Sanjay Patil सर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत.
नमस्कार. नमस्कार.
नेमकं जे आजचं राजकीय भवितव्य आहे अमळनेरचं, जे पाडळसरे धरणासंदर्भात असो, एखाद्या अमळनेरच्या विकासाच्या गोष्टीवर असो, अमळनेरच्या रोजगार उद्योगधंद्याच्या गोष्टीवर असो, त्या आपल्या सब-, संबंधित आपण त्यांच्यासोबत त्यांच्या संबंधित माहिती घेणार आहोत. नेमकं काय केलं पाहिजे, काय होणार आहे, काय विजन असणार आहे आणि यात काय चढाओढ होऊ शकते असं आपण त्यांच्याकडनं आज जाणून घेणार आहोत. नेमकं काय वाटतं त्यांना एकदा त्यांच्याशी आपण जाणून घेऊया.
नमस्कार. तसं पाहिलं तर पूर्वी अमळनेर उद्योगभूमी होती. विप्रो असेल, प्रताप मिल असेल, पटेल धरणाचा तंबाखू कारखाना असेल, या दोन्ही कारखान्यांच्या माध्यमातून कामगारांना रोजगार मिळत होता आणि त्यामुळे एक आर्थिक उलाढाल अमळनेर शहरामध्ये होत होती. रेल्वेचे स्पेशल लाईन विप्रो आणि प्रताप मिल सारख्या कंपन्यांमध्ये टाकण्यात आलेली होती. इतकं समृद्ध असं गाव होतं. अमळनेर प्रताप मिल मध्ये तयार झालेला कॉटनचा कपडा हा लंडनला एक्सपोर्ट होत होता. अशी पार्श्वभूमी असताना अचानक प्रताप मिल बंद पडली, विप्रो कारखान्याचे कामगार कमी झाले आणि आर के पटेल मधले कामगार देखील हळूहळू ज्या पद्धतीने उद्योगांना चालना मिळायला पाहिजे होती, आधुनिकीकरण व्हायला पाहिजे होतं, ते अमळनेर शहरात झालेलं नाही. नवनवीन उद्योग किंवा नवनवीन शिक्षण संस्था या अमळनेरमध्ये न आल्यामुळे अमळनेरचे लोकसंख्या जरी वाढली तरी बहुतेक विद्यार्थी आणि नागरिक हे बाहेर सेटल झालेले आहेत. त्यामुळे आजची अमळनेरची स्थिती खालच्या पातळीवर आलेली आहे. त्या आर्थिक उलाढाल कमी झालेली आहे. कुठेतरी विकासाचं कमतरता अमळनेरमध्ये जाणवते.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो राजकारणाकडचा आहे तो राजकारणाचा एक वेगळा मुद्दा ज्याने आपल्या अमळनेर शहराला एक गलिच्छ राजकारण सुद्धा बघितलं जातं, ज्यामध्ये पैसे वाटपाचा मुद्दा असो अथवा असा मुद्दा की ज्यातनं फक्त आपल्याला दाखवलं जातं आमिष, दरवेळेस दाखवलं जातं आमिष की आम्ही या गोष्टी करू, आम्ही त्या गोष्टी करू, पण कुठेतरी एक कुठेतरी एक लिमिटेशन येतं त्या गोष्टीला. तर तुमचं काय मत आहे सर की याबाबत काय झालं पाहिजे किंवा योग्य उमेदवार कसा निवडावा किंवा योग्य निवड उमेदवार निवडत असताना कुठली महत्वाची भूमिका महत्वाची असते, याबद्दल आमच्या प्रेक्षकांना थोडंसं.
तसं पाहिलं तर अमळनेरचा विकास झालेलाच नाही असं आपल्याला म्हणता येणार नाही. काही वर्षापूर्वीचा अमळनेर आणि आताचा अमळनेर यात बरेच बदल झालेले आहेत. शैक्षणिक विकास देखील झालेला आहे, परंतु इतर शहरांच्या तुलनेत अपेक्षेप्रमाणे अमळनेर शहराचा विकास झालेला नाही. जसं विविध शहरांमध्ये आपण M I D C develop झालेले आहे, तसं अमळनेरमध्ये अमळनेर तालुक्यामध्ये M I D C develop झालेली नाही, त्यामुळे लघु उद्योगांना चालना मिळालेली नाहीये. रस्त्यांचा विकास झाला. आज आपण जर पाहतो धरणाचा विचार केला तर त्याला मिळालेली सुधारित प्रशासकीय मान्यता असेल किंवा मिळालेला निधी असेल त्या माध्यमातून विकास होत आहे. आज बारा किलोमीटर पर्यंत पाणी साठा त्या ठिकाणी साचलेला आहे. जलयुक्त शिवाराची कामं असतील, विविध इमारतींचं बांधकाम सुरू असेल किंवा, परंतु ज्या तुलनेत शहराचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे तसा विकास झालेला नाही. आणि तसं पाहिलं तर अमळनेरनी सातत्याने उमेदवार बदललेला आहे, अनेकदा सत्तेच्या प्रवाहाच्या विरुद्ध उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे उमेदवार आणि राज्यातील राजकारण्यांची सांगड बसायला वेळ लागतो. त्यांच्यातला उमेदवाराचा प्रभाव आणि राजकीय इच्छाशक्ती या साऱ्या गोष्टी विकासावर परिणाम करत असतात. यासाठी अमळनेरचे मतदार सुद्धा तेवढे दोषी आहेत, कारण जर येणारे सरकार आणि आमदार एकाच विचारांचे असते तर निश्चितच विकासाला चालना मिळू शकते. त्या आमदाराचा त्या पक्षावर तेवढा प्रभाव असतो, पगडा असतो, परंतु नवीन उमेदवार दिले, दोनदा अपक्ष, काही सातत्याने उमेदवार सत्ता देताना आपण राज्याच्या सत्तेच्या विरोधात जनतेने निवडून दिलेला आहे. त्यामुळे विकासाचा हा जो समतोल आहे हा बिघडलेला दिसतो. म्हणून मतदारांनी एक विकासाचा दृष्टिकोन असलेला, एक विजन असलेला आमदार निवडणं गरजेचं आहे आणि जनतेने तशा अपेक्षा केल्या पाहिजे. त्या मानाने अमळनेरची जनता खूप संयमी आहे. जनता सुद्धा विकासासाठी अग्रेसिव्ह झाली पाहिजे असं माझं मत आहे.
आणि ही अमळनेर नगरी आपली अति पंढरपूर नगरी म्हणून, पण ही जी अमळनेर नगरी आहे ती उद्योग नगरी म्हणून केव्हा ओळखली जाणार? ज्यावेळेस अमळनेर नगरीला एखादी मोठं M I D C area, कारखाना वगैरे ज्या ठिकाणी आपल्या बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना, मुलांना त्या ठिकाणी नोकरी मिळू शकते, त्यावेळेस बराचसा अमळनेर शहराचा उलाढाल, शहराची उलाढाल ही खूप प्रमाणे वाढू शकते. महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी जर आज बघायला गेलं तर विप्रोचा जो मदर प्लांट आहे, ती मदर प्लांटची सुरुवात आपल्या अमळनेर नगरीपासून गेली आणि महत्त्वाचं म्हणजे तो आज मदर प्लांट आज अमळनेर भरपूर लोकांना बेरोजगारांना या ठिकाणी नोकरी देतोय, मात्र अमळनेरमधील भरपूर तरुण आज मुंबई, पुणे, नाशिक सारख्या शहरामध्ये विस्तारित होत आहेत, त्या ठिकाणी ते शिफ्ट होत आहेत. खरं म्हणजे बघायला गेलं तर जो महत्वाचा जो कणा आहे तो एक बेरोजगार म्हणून ओळखला जातो. उद्योगनगरी ही आपल्या अमळनेरकडे वाटचाल व्हायला पाहिजे, याकडे राजकारण्यांनी देखील लक्ष दिले पाहिजे. तर तुमचं काय मत आहे याबद्दल?
तसं पाहिलं तर प्राचीन काळी आपण जर आपल्या नऊ किलोमीटरवर गांधी गाव आहे, ही एक मोठी बाजारपेठ होती. व्यापाऱ्यांची उलाढाल या गावात होत होती. अमळनेर हे रेल्वेचं जंक्शन होतं. गुजरातला एक गुजरात एक मोठी बाजारपेठ आहे आणि सुरतला जोडणारी ही रेल्वे लाईन होती. आणि अझीमजी प्रेमजी यांची जे विप्रो असेल, प्रताप मी मगाशी बोललो, विप्रोनेही या ठिकाणी विकसित करण्याचा अत्याधुनिक दुसरे उद्योग, बस अँड ट्यूबची फॅक्टरी असेल, कॉम्प्युटरची फॅक्टरी असेल, टाकण्याचा प्रयत्न केला. परंतु तत्कालीन राजकारण्यांची जी अनास्था होती, त्यांना देण्यात येणाऱ्या ज्या कर सवलती होत्या किंवा यांच्या ज्या काही अपेक्षा होत्या या ताळमेळ बसताना म्हणून हे उद्योग आज औरंगाबाद आणि बेंगलोरला गेले, म्हणून अमळनेर मागासलेलं राहिलं. दुसरी गोष्ट की प्रताप मिल, कॉटनचा कपडा इथे तयार होत होता, त्या काळी कॉटनला मागणी होती, परंतु कालांतराने कपडे आधुनिक कपडे यायला लागले, पॉलिस्टर असेल किंवा कॉटनमध्ये अजून सुधारणा असेल, तशी आधुनिक यंत्रणा या ठिकाणी उभारण्यात आली. इथे सुद्धा राजकारण्यांची किंवा नेत्यांची अनास्था दिसून आली पारंपरिक त्याच पद्धतीने, आणि त्यामुळे या कपड्याची डिमांड जी आहे ती कमी झाली आणि हळूहळू नाईलाज असतो प्रताप मिलचे कामगार कमी करत करत आज प्रताप मिल बंद पडण्यात आली. म्हणून आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे की एम I D C विकसित, हे आपल्याला मान्य आहे की एम I D C विकसित करण्यासाठी पाडळसे सारख्या धरणाची अत्यावश्यकता आहे, गरज आहे. कारण पाणी आप-, आधीच आपला अमळनेर तालुका अवर्षण प्रवणग्रस्त तालुका आहे, इथे पिण्याच्या पाण्याची त्यांच्या आपण अनेक गावांना उन्हाळ्यात भासते, इथे उद्योगाला पाणी कुठून मिळणार आणि त्यासाठी पाडळसे धरण आवश्यक आहे.
बरोबर.
मग पाडळसे धरण पंचवीस सव्वीस वर्षापासून तेच चालू आहे. पाडळसे धरण जितकं लवकर होईल तितकं एम I D C विकसित होईल, पाण्याशिवाय ही गोष्ट अशक्य आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे राजकारण्यांची इच्छाशक्ती, त्यांचा प्रभाव हे महत्वाचं आहे आणि हे जेव्हा होईल तेव्हा निश्चितच या ठिकाणी तरुणांना रोजगार मिळेल.
बरोबर.
कारण एका कंपनीवर दुसरे अनेक उद्योग चालत असतात, त्यांना पूरक दुसरे उद्योग सुरू असतात आणि प्रत्येकाला रोजगार मिळतो. निश्चितच अमळनेरचा विकास व्हायला काही हे नाही, अडचण नाहीये, फक्त राजकीय इच्छाशक्ती असली पाहिजे असं माझं मत.
बरोबर. तर पाटील सर, आपला महत्वाचा मुद्दा तर उद्योग रोजगार पण आहेच, पण यामध्ये सर्वात जर ढवळाढवळीचा विषय जर म्हटला राजकारणाच्या बाबतीत आपल्या अमळनेर शहरातला सर्वात महत्वाचा मुद्दा असतो जातीयवाद. या जातीयवादाच्या भोवऱ्यात आपल्या अमळनेरचं नाव बाहेरच्या तालुक्यांमध्ये, बाहेरच्या जिल्ह्यामध्ये खूप या ठिकाणी दिसून येतं. महत्वाचा विषय हा जातीवादाचा आहे. तुम्हाला काय वाटतं या राजकारणाच्या फेरीमध्ये, या राजकारणाच्या भोवऱ्यात जातीवादामुळे काय होण्याची शक्यता आहे किंवा होऊ शकतं किंवा झालं तर कोणाला त्याचा त्रास सहन करावा लागू शकतो?
जातीवादाचा जर विषय आपण काढला तर अलीकडच्या दहा पंधरा वर्षातला हा विषय आहे.
हम्म.
तुम्ही जर नीट अभ्यास केला तर अमळनेर शहराचे नगराध्यक्ष बळवंत महाजन असतील, रतनलाल पाडे असेल, गोविंद मुंदडे असतील, गोविंद अग्रवाल असेल, भिकूबाई विस्पुते असतील, हे इतर समाजाचे तर जातीले मराठा समाजाव्यतिरिक्त या ठिकाणी नगराध्यक्ष झालेले आहेत आणि लोकांनी आनंदाने त्यांना स्वीकारलं आहे, त्यांचा उदो उदो देखील केलेला आहे.
बरोबर.
खानदेश शिक्षण मंडळाची संस्था असेल, जसं दाजीबा पाटलांनी एक वर्चस्व निर्माण केलं तसं विविध समाजाच्या लोकांनी सुद्धा खानदेश शिक्षण मंडळावर एक पगडा त्यांचा बसलेला आहे.
बरोबर.
इथे कोणालाच कुठे जातीची अडचण आली नाही.
बरोबर.
फक्त या अलीकडच्या काळात तो कोणी आणला मी त्याविषयी जास्त बोलणार नाही, परंतु जे घडतंय ते चुकीचं आहे. जातीवादावर निवडणुका लढवल्या जात नाही.
बरोबर.
प्रत्येक समाजाला एकमेकांची गरज भासते, कोणत्या प्रत्येक धर्माला एकमेकांची गरज भासते.
बरोबर.
म्हणजे आता आपण जर बहुसंख्य पाहिलं तर आपलं घर बांधताना मुस्लिम कारागीर असतो. मी तर एवढं म्हणतो की हिंदू धर्माचे अंत्यसंस्कार करण्यासाठी जे अंत्यविधीला लागणारं साहित्य ते आजही मुस्लिम लोक विकतात आणि आपण ते घेतो, त्यांच्याकडून घेतो. आपले घरे मुस्लिमांनी बांधले तर का म्हणून हिंदू मुस्लिम किंवा हा अमुक जातीचा किंवा अमुक जातीचा.
बरोबर.
शहरातल्या तुम्ही जर नीट बघितलं तर वस्त्या जातीवादावर बांधलेल्या नाहीये. एक पूर्वीचा काळ सोडला की सिंधी समाजाला निर्वासित म्हटलं जात होतं म्हणून त्यांना गावाबाहेर दिली होती, पण आजही शहराच्या विविध कानाकोपऱ्यात सिंधी समाज असेल, चौधरी समाज असेल, कोणताही समाज एकमेकांच्या शेजारी एकमेकांच्या बाजूला राहत आहे, त्यांना कुठे जातीवाद आणला नाही. मग फक्त निवडणुकीच्या काळातच जातीवाद का आणला जातो? याकडे सर्वसामान्य नागरिकांनी जर व्यवस्थित काळजीपूर्वक पाहिलं तर या जातीवादाला निश्चित फाटा देण्यात येईल असं मला वाटतं.
यंदाचा जो निकाल आहे सर तो कसा असू शकतो जेणेकरून आमच्या प्रेक्षकांना समजेल त्याबद्दल?
कसं लक्ष्मीकांत, आपण अमळनेरचा जर विचार केला तर सातत्याने मी मगाशी बोललो की अमळनेरने निकाल हे अनपेक्षित दिलेले आहेत. आपण बघा, गेल्या वेळेपासून एक जर अमळनेर विधानसभा मतदारसंघामध्ये एक माजी आमदार गुलाबराव पाटील किंवा डॉक्टर बी एस पाटील यांचा सातत्याने तीन वेळेचा जो कार्यकाळ सोडला, तर याच्या व्यतिरिक्त दरवेळी आपल्या अमळनेर विधानसभेचा आमदार बदललेला आहे
बरोबर.
आणि अनपेक्षित निकाल लागलेला आहे. आता नुकतं जर आपण लोकसभेची निवडणूक पाहिली तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या विरोधात लाट आपल्याला दिसून आली. अपेक्षेपेक्षा महायुतीला जागा कमी मिळाल्या.
बरोबर.
तेच आपल्या अमळनेर मतदार जळगाव लोकसभा मतदारसंघात असेल किंवा अमळनेर मतदारसंघातील मतांची आकडेवारी जर आपण पाहिली तर कल हा महायुतीकडे.
बरोबर. बरोबर.
स्मिता वाघ यांना सत्तर हजाराच्या आसपास मताधिक्य मिळालेलं आहे. तर नेहमी अमळनेरने विचित्र निकाल दिलेले आहेत.
आणि आता राज्यातल्या घडामोडी आपण पाहतोय, गेल्या वेळी सर्वात पहिल्यांदा राष्ट्रवादीचा आमदार निवडून आला, परंतु राष्ट्रवादीची दोन तुकडे झाले, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, एक राष्ट्रवादी इकडे, एक शिवसेना इकडे, दुसरी राष्ट्रवादी दुसरी शिवसेना इकडे, आणि पण पक्ष भाजप आणि काँग्रेस एकीकडे, म्हणजे तीन तीन पक्षांची महायुती, तीन पक्षांची महाविकास आघाडी आहे. त्यांच्या समोर अपक्ष उमेदवार जे आहेत शिरीष चौधरी आहेत, ते एकदा आमदार झालेले आहे. आणि मी तुम्हाला सांगितलं की पुन्हा आमदार झालेले नाही, परंतु जनतेचा कौल आहे, मोजके दिवस शिल्लक आहेत. अनिल पाटील यांच्या रूपाने पहिल्यांदा मंत्रिपद मिळालेलं आहे, त्या प्रमाणामध्ये निधीही चांगल्या प्रमाणात आला, परंतु त्या विकास कामांच्या संदर्भात आणि त्यांच्या संदर्भात अनिल पाटलांनी मतदारांमध्ये विश्वास निर्माण करण्याची गरज आज आहे. ते कितपत विश्वास निर्माण करतात त्यावर त्यांचा विजय अवलंबून आहे. त्याचप्रमाणे शिरीष चौधरी, शिरीष चौधरी सुद्धा गेल्या पाच वर्ष सोडले तर त्याच्या आधी आमदार होते, पुन्हा मग गुंडगिरी, जातीवाद असे जे आरोप झाले, आज पुन्हा शिरीष चौधरींना सर्वसामान्य मतदारांमध्ये त्यांचा एक विश्वास, मी जातीवादी नाही, मी निरपेक्ष आहे, असा विश्वास निर्माण करण्याची गरज आहे. आणि ते कितपत जनतेमध्ये येत्या काळात विश्वास निर्माण करू शकतात त्यावर त्यांचा विजय अवलंबून असेल. Amalner विधानसभा मतदारसंघात तसं पाहिलं तर आता तिरंगी लढत आहे. अनिल शिंदे यापूर्वी अनिल शिंदे निवडणूक लढवलेला आहे, ते गेल्या वेळी पराभूत झालेले आहेत, परंतु आता तीन पक्षांचा त्यांना पाठिंबा आहे. पक्ष संघटना काँग्रेसमधली बंडखोरी जर शमली असेल किंवा बंडखोरी शमवण्यामध्ये अनिल शिंदेना यश मिळालं, मतदारांपर्यंत परिपूर्ण पोहोचण्यामध्ये यश मिळालं, त्यांचं व्यक्तिमत्वाचा ठसा त्यांनी जर जनतेमध्ये उमटवला तर अनिल शिंदेना सुद्धा यश मिळू शकतं. अशा पद्धतीने Amalner विधानसभा मतदारसंघात ही तिरंगी लढत आहे. येत्या आठ दहा दिवसामध्ये काय घडामोडी होतात, काय हालचाली होतात आणि कशा पद्धतीने संघटन जोडलं जातं, कारण व्यक्तिगत याच्यावर मिळालेली मतं यासह पक्षांचाही दर त्याच्यात होणार आहे. कोणता पक्ष कोणत्या पारड्यामध्ये किती मतदान टाकतो यावर उमेदवारांचा विजय असेल.
महत्वाची गोष्ट सर, जे आतापर्यंत आपण अमळनेरचा इतिहास बघितला, अमळनेरचा एक इतिहास आहे की नवीन आलेला व्यक्ती म्हणजे नवीन उभा राहणारा व्यक्ती हमखास निवडतो. ते आपण बघत आलेलो आहे की यंदा तर आता साहेबराव पाटील दादा आले, त्यानंतर ते पडले, पराभूत झाले, त्यानंतर शिरीष चौधरी आले, तेही पराभूत झाले, नंतर अनिल दादा आले. त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे, की काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
हा अमळनेरच्या जनतेचा दोष आहे.
नवीन अपेक्षित असतं. जसं आपण आपल्या घरामध्ये असेल किंवा आपण प्रत्येक माणसाला नवीन मोबाईल हवा असतो, तसं अमळनेरच्या जनतेला झालेला आहे. जो नवीन आला तो अपेक्षित, तो चांगला. आता आपण साहेबराव पाटलांच्या बाबतीत बोलू, त्यांनीही चांगल्या प्रमाणात विकास केला, परंतु जनतेला जनतेने नंतर त्यांना नाकारलं आणि नव्याने आलेले शिरीष चौधरींना ॲक्सेप्ट केलं. शिरीष चौधरी नंतर दोन वेळा पराभूत झालेल्या अनिल पाटलांना पुन्हा संधी दिली. त्यावेळेस त्यांना स्थानिक पातळीवर एक बाहेरचा आणि स्थानिक किंवा त्या या मुद्द्यावर, तसंच मराठा आणि नॉन मराठा या मुद्द्यावर सुद्धा त्यावेळेस राजकारण झालं आणि अनिल पाटलांना नंतर स्वीकारण्यात आलं. आता काय होतं हे आता जनताच ठरवेल. पण आता पुन्हा अनिल शिंदे गेल्या वेळी पराभूत झाले, मग त्यांना संधी द्यावी का, पुन्हा नव्याने द्यावं, किंवा की मागच्या आमदाराला रिपीट करावं किंवा पाच वर्षापूर्वी झालेल्या आमदाराला रिपीट करावं, हे आता जनता ठरवणार आहे. मात्र उमेदवार त्या मतदारांमध्ये स्वतःच्या बद्दल किती विश्वास निर्माण करतात यावरच हे सर्व अवलंबून आहे.
बरोबर. आता सध्याचं राजकारण जेवढंही आहे तेवढं सगळं आपल्या पाडळसरे धरणावर गेल्या अनेक दशकापासून आपल्याला ते सांगण्यात येते की आम्ही पाडळसरे धरण पूर्ण करू, आमचं सरकार पूर्ण करेल. मात्र विशेषतः याच्याकडे लक्ष दिलं जात नाहीये किंवा कितपत दिलं जात आहे. आता काही दिवसापूर्वी आपले माननीय मंत्री महोदय अनिल भाईदास पाटील त्यांनी सुद्धा सांगितलं की सुप्रीम आम्ही मंजूर करून आणली, श्री चौधरींच्या काळामध्ये सुद्धा सांगितलं गेलं की आम्ही आणली वगैरे. ही जी अमळनेर शहरामध्ये या पाडळसरे धरणावरून राजकारण राजकारण जे होतंय ते खरं खोटं होतंय, हे तुम्हाला काय वाटतं की खरं खोटं काय वाटतं तुम्हाला?
पाडळसरे धरणावर गेल्या सव्वीस वर्षापासून राजकारण सुरू आहे, मला मान्य आहे, परंतु जितका कालावधी उलटत जातो तितकं डीएसआर रेट महागाईमुळे वाढत जातात आणि धरणाची किंमत वाढत चाललेली आहे.
बरोबर.
आणि होतं काय, आणि ही प्रक्रिया आहे. आज पंचवीस वर्षानंतर पुन्हा पर्यावरणाची मान्यता आपल्याला द्यावी लागणार आहे. अकराशे सत्तावीस कोटीची जी मान्यता होती, केंद्रीय जल आयोगाने आपल्याला अकराशे सत्तावीस कोटीची मान्यता दिली होती. अकराशे सत्तावीस कोटीपर्यंत राज्य सरकार खर्च करू शकतो असं होतं, परंतु अकराशे सत्तावीस कोटी निधी सुद्धा आपल्याला राज्य सरकारने दिलेला नाहीये. ती राजकारणातली अनास्था आहे. सातत्याने दोन वेळा जळगाव जिल्ह्याचे जलसंपदा मंत्री असताना सुद्धा आपल्या धरणाकडे दुर्लक्ष झालेलं आहे.
बरोबर.
नुकतंच आपल्याला अनिल पाटलांच्या माध्यमातून मंत्रिपद मिळालं असेल तर महत्व पुनर्वसन मंत्रींच्या माध्यमातून मिळालं, परंतु आज धरणाची किंमत साधारणतः पाच हजार कोटींच्या वर गेलेली आहे. कुठेतरी अधिकाऱ्यांनी अनावश्यक बाबींचा खर्च कमी करून ते अठ्ठेचाळीसशे ऐंशी कोटी फायदा झाला. ही प्रक्रिया आहे, या मान्यता द्यायला लागणार आहे. परंतु अनिल पाटलांनी एक चांगलं काम केलेलं आहे की अठ्ठेचाळीसशे ऐंशी कोटी रुपये किमतीची सुधारित प्रशासकीय मान्यता घेतलेली आहे, तेवढा खर्च आपण करू शकतो, परंतु त्या मानाने आपल्याला राज्य सरकारकडनं निधी मिळत नाही.
बरोबर.
आपल्याला आतापर्यंत साडेसातशे ते आठशे कोटीपर्यंतचा निधी अमळनेर पाटसर धरणासाठी मिळालेला आहे.
मग ही
एकूण किमतीच्या चाळीस टक्के निधी जर आपण खर्च केला तर केंद्र शासन साठ टक्के खर्च करू शकतं की जेव्हा ते पंतप्रधान सिंचन योजनेमध्ये या प्रकल्पाचा समावेश झालेला असेल.
हम्म, हम्म. बरोबर.
त्यामुळे अजूनही आपल्याला राज्य सरकारकडून निधीची अपेक्षा आहे. आणि ज्यावेळेस आपल्या स्थानिक आमदाराचा प्रभाव राज्यातील नेत्यांवर असेल आणि स्थानिक आमदाराचे प्रयत्न ज्यावेळेस रेटून राज्य सरकारकडे असेल आणि जोपर्यंत एक ठोक निधी मिळत नाही तोपर्यंत पाटसर धरणाचा विकास हा अशक्य आहे. असं जर टप्प्याटप्प्याने यावर्षी शंभर कोटी तोपर्यंत धरणाची किंमत वाढलेली असते आणि मग पुन्हा अपेक्षा वाढते, पुन्हा चाळीस टक्के ती रक्कम वाढलेली असते. आता केंद्र सरकारने जर पंतप्रधान सिंचन योजनेत त्याचा समावेश केला तर किमान तेवढी चाळीस टक्के रक्कम खर्च करण्यासाठी राज्य सरकारकडे लोकप्रतिनिधी रेटा लावू शकतात. त्यामुळे या धरणावर राजकारण करण्यापेक्षा धरणाला जास्तीत जास्त निधी कसा मिळेल यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर.
आता अमळच्याच खासदार झालेले आहेत, त्यामुळे निश्चितच त्यांना पाटसर धरणाविषयी आस्था असेल. केंद्रात त्यांनी प्रयत्न केला आणि जो कोणी आमदार होईल त्यांनी जर राज्य सरकारकडे प्रयत्न केला आणि सातत्याने दरवर्षी जर तीनशे चारशे कोटी असा निधी आणला तर निश्चितच पाटसर धरण मार्गी लागेल, याबाबत ते मात्र शंका नाही.
तर आपला जो महत्त्वाचा विषय होता राजकारणाचा आणि या राजकारणाच्या विशेषावर विश्लेषक म्हणून आपल्यासोबत संजय पाटील सर होते, जे ज्येष्ठ पत्रकार आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे एक मुद्दा असतो की राजकारणावर काय घडू शकतं, काय घडू नये. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्या अमळनेरच्या राजकारणावर अनेक प्रश्न आहेत जे आपण प्रत्येक एका राजकीय म्हणू किंवा सामान्य नागरिकांना किंवा एक विश्लेषक व्यक्तीकडनं आपण त्या आपण तुमच्यापर्यंत पोहोचणार आहोत. महत्त्वाचा मुद्दा आपला जो आहे तो राजकारण कुठपर्यंत कसं या गोष्टीवर आधारित तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. तत्पूर्वी आपल्यासोबत आलेले संजय पाटील सर यांचा मी आभार मानतो. धन्यवाद सर. आणि महत्त्वाचा मुद्दा यंदाच्या राजकारणात काय घडू शकतं हे आपण तुमच्यासोबत शेअर करणार आहोत. धन्यवाद.